मिरज तालुक्यातील बेळंकी येथील हॉटेल महाराजा पॅलेसचे मालक माननीय श्री सागर नायकू कौलापुरे जनसेवा पुरस्काराने सन्मानित. माननीय सागर नायकू कौलापुरे यांनी आपल्या आई वडिलांची प्रेरणा, आशीर्वाद, संस्कार व मामा विजय तुकाराम माळी यांचे मिळणारे वेळोवेळी मार्गदर्शन सोबत घेऊन सामाजिक उद्योग क्षेत्रात काम करीत आहेत. त्यांनी भुकेलेल्यांची भूक भागवली, तहानलेल्यास पाणी दिले अशा उदात्त विचारांना सोबत घेऊन जनसेवा करीत आहेत. या कामाची दखल घेऊन त्यांना जय भारत न्यूजच्या वतीनं जनसेवा हा राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. जग ही रंगभूमी आहे असे मानले तर विधात्याने प्रत्येकाला एक भूमिका दिलेली असते. प्रत्येकजण आपापल्या परीने आपली भूमिका पार पाडत असतो. पण त्यापैकी हाताच्या बोटांवर मोजण्याइतकेच लोक सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून निस्वार्थी सेवा कार्यातून जनहित जपत असतात. त्यापैकी एक आदरणीय सागर नायकू कौलापुरे, राहणार बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. सागर कौलापुरे हे उच्च शिक्षित आहेत. त्यांनी समाजसेवेबरोबरच हॉटेल व्यवसायात पाऊल ठेवून मिरज रोड बेळंकी या ठिकाणी हॉटेल महाराजा पॅलेस सुरू करून अल्पावधीतच नावारूपास आणले. कारण त्यांच्याकडे सेवावृत्ती, आपलेपणा, ग्राहकांशी जिव्हाळ्याचे नाते निर्माण करीत अनेकांना तृप्त करणारी मनातील सद्भावना, या सद्भावनेमुळेच निश्चितच त्यांनी अनेकांची मने जिंकली. त्यांच्या या हॉटेल व्यवसायामध्ये आई, वडील, भाऊ स्वप्नील कौलापुरे, मार्गदर्शक मामा विजय माळी व हॉटेलमधील सर्व स्टाफ या सर्वांचा सिंहाचा वाटा आहे, असे माननीय सागर कौलापुरे यांनी पुरस्कार मिळाल्यानंतर प्रतिक्रिया देताना सांगितलं. सन्माननीय सागर कौलापुरे यांचा प्रत्येक विषयातील सखोल अभ्यास, दुसऱ्यांना मदत करण्याची सेवावृत्ती सतत त्यांच्या कार्यातून दिसून येते. जिद्द, चिकाटी, वक्तशीरपणा दिसून येतो. नेहमीच आपल्या सेवावृत्तीने, निस्वार्थी कार्याने माणुसकीचा धर्म वाढवत आहेत. निस्वार्थीपणे कार्य करीत आहेत. गोरगरिबांच्या हितासाठी सदैव तळमळीने कार्य करीत असतात. वाढदिवसाचे औचित्य साधून वृक्षारोपण, गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप आदी अनेक सेवाभावी ते काम करीत असतात. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं त्यांना या वर्षीचा जनसेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच, प्रसिद्ध कवी, चित्रपट निर्माते, पत्रकार नितीन कांबळे, पत्रकार सुधीर वाघमारे, त्याचबरोबर राहुल मेटकरी, तातोबा कोरे, हनुमंत कोरे, मल्लू पाटील, सुशांत कांबळे, मनोज कांबळे, संदीप कांबळे, राहुल शिंदे आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल आदरणीय सागर कौलापुरे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एलव्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.